नमस्कार दर्शको, ग्रामरोजगार सेवकांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आमरण उपोषण व बेमुदत कामबंद आंदोलन अजूनही सुरूच. महाराष्ट्र राज्यानं निर्माण केलेल्या आदर्श योजनेअंतर्गत भारत सरकारनं 2005 साली पारित केलेल्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी या संदर्भात महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार सेवक गेल्या कित्येक वर्षापासून कार्यरत आहेत. सदर योजना ही भारत सरकारद्वारे पुरस्कृत असून महाराष्ट्र शासनाची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना असून अल्प कालावधीतच सदर योजना यशस्वी होत असल्याचं स्पष्ट चित्र आपल्यासमोर दिसून येत आहे. योजना सुरू झाल्यापासून आजपर्यंत मोठ्या प्रमाणात ग्रामरोजगार सेवक यांच्यामार्फत योजनेची यशस्वी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजना ही दीर्घकालीन स्वरूपाची असून या संदर्भात कायदा असल्यानं संबंधित योजनेची अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी योजनेचा मुख्य उद्देश व ध्येय धोरण गाठण्यासाठी सदर योजनेत पूर्णपणे ग्रामसेवकांची नेमणूक शासन स्तरावर करणं आवश्यक आहे. मात्र या योजनेसंदर्भात गेल्या 8 वर्षापासून ग्रामरोजगार सेवक पूर्णवेळ कार्यरत असून त्यांच्यामार्फतच या योजनेचं काम करवून घेतलं जाते. तसंच ग्रामरोजगार सेवकांनी या संदर्भात गेल्या 5 वर्षापासून शासन स्तरावर संघटनेमार्फत वारंवार त्यांच्या मागण्यांसाठी शासनाला या संदर्भात जागृत करण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर कर्मचाऱ्यांबाबत कुठल्याही प्रकारच्या मागण्या आजपर्यंत शासनामार्फत पूर्ण करण्यात आल्या नाहीत. आज अत्यल्प मानधनात व कुठल्याही प्रकारच्या सामाजिक सुरक्षेच्या हमीशिवाय या रोजगार सेवकांकडून पूर्ण काम करून घेतलं जात आहे. सदर काम करताना ग्रामरोजगार सेवकांना अत्यंत तणावाखाली काम करावं लागत आहे. वारंवार निवेदन देऊनही राज्य शासनाने या संदर्भात कुठलीही दखल मात्र अद्याप घेतलेली नाहीये. त्यामुळं ग्रामरोजगार सेवकांचा कर्मचारी संघटनेकडून दिनांक 1 जानेवारीपासून विभागीय आयुक्त कार्यालय AMRAWATI इथं बेमुदत कामबंद आंदोलन व आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय.
बुलढाण्याचे खासदार श्री प्रतापराव जाधव आणि आमदार मॅडम यशोमती ठाकूर यांनी उपोषणस्थळी जाऊन ग्रामरोजगार सेवकांची भेट घेतली. मात्र शासकीय अधिकाऱ्यांनी या संदर्भात 5 दिवस लोटले असूनही अजूनही मौन बाळगले, ही मात्र वस्तुस्थिती आहे.
परंतु ग्रामरोजगार सेवक आपल्या मागण्यांसंदर्भात अजूनही तटस्थ असून ते त्यांच्या मागण्या पूर्ण होतपर्यंत ग्रामरोजगार सेवकांच्या कर्मचारी संघटनेकडून सदर आंदोलन असंच सुरू राहील असं ग्रामरोजगार सेवकांनी म्हटलंय. बातमी आनंद देठे, Times of vidarbha प्रतिनिधी, चंद्रपूर.